लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
संगमनेर तालुक्यातील देवतळे देवगाव या ठिकाणचा खंडोबा हा दावडीचा खंडोबा म्हणून प्रसिद्ध आहे. हे पुरातन आणि जागृत देवस्थान आहे. या ठिकाणी 1 ते 8 डिसेंबर कालावधीत अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन केलं गेलं. त्यात अनेक धार्मिक कार्यक्रम पार पडले. हरिभक्तपरायण राजेंद्र महाराज येवले यांच्या मार्गदर्शनाखाली या सप्ताहाचं आयोजन केलं गेलं. यावेळी हरिभक्तपरायण कल्याण महाराज पवार यांच्या वाणीतून भागवत कथा संपन्न झाली. तर ज्ञानयज्ञ, मार्तंड विजय पारायण सोहळा आणि चरित्रकथा याचबरोबर नामजप यज्ञ, मल्हारी महात्म्य पारायण, कीर्तन असे अनेक धार्मिक कार्यक्रम पार पडले. रोज सायंकाळी 7 ते 9 या वेळेमध्ये विविध महाराज मंडळींची कीर्तन सेवा झाली. त्यानंतर भाविकांसाठी महाप्रसाद दिला गेला. रविवारी सकाळी टाळ मृदुंगाच्या तालावर ज्ञानेश्वरी ग्रंथ, मल्हारी महात्म्य ग्रंथ, देवाची पताका यांची मिरवणूक निघाली. यावेळी मंदिराजवळ असलेल्या देवतळ्यामध्ये पाण्याची पूजा आणि आरती करून त्यात झेंडे ओले करण्याची प्रथा आहे. त्याप्रमाणे झेंडे ओले केले गेले. मंदिराला प्रदक्षिणा घालून दिंडी मंदिरात आणली गेली. दिंडी मंदिरात आल्यानंतर त्या ठिकाणी खंडोबाची महाआरती झाली. संपूर्ण देवकार्य पार पडल्यानंतर अडबंगनाथ संस्थानचे मठाधिपती स्वामी अरुणनाथ गिरीजी महाराज यांच्या कालाच्या कीर्तनानं या सप्ताहाची सांगता झाली. 35 वर्षे सुरू असलेल्या सप्ताहाचं कौतुक यावेळी हरिभक्तपरायण स्वामी अरुणनाथ गिरीजी महाराज यांनी केलं. तर खंडोबा देवाचं चरित्र भाविकांना सांगितलं.
देव गणपती नाथ आणि शनी आणि बजरंगबली यांची कृपा कलियुगात लवकर भक्तावरती होते. हे नारायणगिरी बाबांची वाक्य ध्यानात ठेवा. हे जे पाच दैवत आहे ना, जिथं गणपती असेल तिथं गर्दीच पहा, जिथं देवी असेल तिथं गर्दी पहा, जिथं नाथाचं स्थान असेल, जिथं शनी असेल, जिथं बजरंगबली असेल. बजरंग म्हणजे मग आपले खंडोबारायच ना. मी सांगितलं ना आधी कीर्तनात बोलून गेलो, हनुमंतराय म्हणजे शंकराचा अवतार आहे, खंडेराय म्हणजे शंकराचा अवतार. हे दोन नाही, ह्या कलियुगामध्ये त्यांची कीर्ती आहे. आणि ती आरती अशी, आड बंगनाथ महाराज की जय. आता ऐका, आरती अडबंगनाथा महाराजा समरता, आरती अडबंगनाथा.
आड डळमळले नाही आसन, तुम्ही तपा करिता डळमळले नाही आसन. आड बंग ब बहु केला उपदेश, तुम्ही गोरक्षनाथा आरती अडबंगनाथा. आड बंग दंगावळली भाग्याची, मन गोरक्षासी देता आरती अडबंगनाथा. आडबंग नाथामध्ये तुम्ही नाथ, असे अडबंगनाथ आरती अडबंगनाथा. आडबंगनाथ ठकविले मचिंद्राजी, उतरवा कोडे देता आरती अडबंगनाथा. आडबंगनाथ मग बोले गोरक्षनाथ, तुम्ही बसा निवांत आरती अडबंगनाथा. आडबंगनाथ म हा हा असे अडबंगनाथ, हा असे अडबंगनाथ, अनाथाचा केला सनाथ आरती अडबंगनाथा. आडबंगनाथ महारा राहुनी बोले मच्छिंद्र, अडबंग पाचरावा येथून आरती अडबंगनाथा. आडबंगनाथ महारा की कीर्ती झाली चौकडे, तुमची अडबंगनाथा आरती अडबंगनाथा. आडबंगनाथ महाराज की जय जय झाले भामानगर, तुम्ही दर्शन देता आरती अडबंगनाथा. आडबंगनाथ महाराज की जय जय झाले मानी जय झाला मानिकाचा, नाथ दर्शन देता आरती अडबंगनाथा. आडबंगनाथ महाराज की जय. आता शब्द आहे ए शेवट, येश द्यावे भक्त, जो कोणी दर्शनाला येईल ना, येश द्यावे भक्तासी, येश द्यावे भक्तासी, अरुणगिरी चरण धरिता आरती अडबंगनाथा महाराजा समरता आरती अडबंगनाथा. अडबंगनाथ महाराज की. ही अशी आरती आहे.
गोडशेवाडी, अध्यक्ष देवगाव देवतळे. आणि अखंड हरिनाम सप्ताह एकदम आनंदाने आम्ही पार पाडतोय आणि 35वां वर्ष चालू आहे. किती? 35वां. आणि खजिनदार असू, म्हणजे आम्ही अध्यक्ष, रावसाहेब उपाध्यक्ष, मधुभाऊ खजिनदार, असे सदस्य, असं एकदम आनंदी आनंदी करतो आम्ही, सगळे पार पाडितो असं.
इथं विकास कामाबद्दल कसं काय?
विकास कामं म्हणजे हे बघा, हाफीस बांधलं आणि दुसरं घोडा आणला जयपूरवरून आणि त्याला कंपाऊंड बांधलं, त्याला हे बनवलं आपण छत्रीवरून सगळं, म्हणजे आणि खाली पावकं बनवलं, पावकं एकदम असं चांगलं बनवलं.
त्याची मुलाखत होती.
हे लोकांची मदत कशी होते?
म्हणजे लोकांच्या मते एकदम सरळ, काही नाही.
लोकांच्या मदतीनेच
नाही नाही, मत.
हा काही हा
केलं सर्व.
तुम्ही नका
सगळं लोकांच्या मदतीनंच केलं आपण.
हां हां.
कोणचे 10 रुपये 5 रुपये असे घेऊनच केलं आपण, मदतीनंच केलं सगळं असं.
आता हे ट्रस्टचा का अध्यक्ष म्हणजे
नाही, ट्रस्ट
हां.
ट्रस्ट सांगू का तुम्हाला?
हा, सांगा ना.
A 1252 number ट्रस्टचा.
हां हां.
हा, असं नीती नियम असा असतो, 7 वाजता देवाची देवपूजा असते. किती? 7 वाजता.
7 वाजता.
त्याला हार, दिवा, बत्ती असं सगळं 7 वाजता करतो आम्ही असं.
हां. आणि सप्ताहाच्या वेळेस कसं नियोजन करता?
सप्ताह तर चंपाषष्ठी तसंच सप्ताह असतो. चंपाषष्ठी उत्सव आम्ही चांगला पार पाडितो असं.
ठिकाणी सहकार्य करून हा परिसर एक पर्यटन स्थळ या ठिकाणी बनवण्याचा विचार आमच्या ह्या देवस्थानचा आहे.
हा बस. सुबलम सत्यम करायचं.
जे का रांजले गांजले त्यासी म्हणे आपोले तेथे साधू का तेथे देव जाणावा, असं हे देवस्थान आहे. स्वामी चैतन्य गगनगिरी महाराज यांची पायभूमी लागलेली या ठिकाणी. अशा महाराजांच्या पावभूमीमध्ये आज अखंड हरिनाम सप्ताह आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीने मोठ्या प्रमाणात या ठिकाणी संपन्न होत आहे.
10 वाजून
आणि खरोखर जर पाहिलं तर हे बघितल्यानंतर इथं काहीच नव्हतं, आज या ठिकाणी नंदवन झालेलं आहे.
महाराज आले.
आज या ठिकाणी अनेक महाराज व्यक्ती येऊन या ठिकाणी कीर्तन करून आपलं ज्ञान देऊन या जनसागरला देऊन या ठिकाणी आमचा येणारा प्रत्येक भावी दोन शब्द कानावर घेऊन आपल्या प्रपंचामध्ये त्या ठिकाणी योगदान घेत आहे. इथं पहिलं पाहिलं तर कीर्तन या ठिकाणी छोटे छोटे कीर्तन व्हायचे, पण आता असे कीर्तन होत आहे की लोक सुद्धा म्हणतात खरोखर देवतळे हे एक देवतळच नाही, पण देवतळ्याचं रूप आम्ही या ठिकाणी दाखवणार आहोत. प्रत्येकाने या ठिकाणी सहकार्य करावं हीच नम्र विनंती.
हो, सदानंदाचा.
या पूर्ण तालुक्याचं दैवत असल्यामुळं पूर्ण तालुक्याचे लोक या ट्रस्टमध्ये आहेत आणि या ठिकाणी सर्व आम्ही जण सर्व इथं आम्ही एक सेवेकरी असतो आमचा, तो सेवेकरी सकाळ संध्याकाळ देवाबत्ती पूजा अर्चा वगैरे करायचं काम करतो. रविवारी आम्ही सर्व भक्तजण या ठिकाणी जमा होतो आणि जमा झाल्यानंतर या ठिकाणी आरती, देवाचा सोपचार आम्ही सर्व व्यवस्थित पार पाडतो आणि त्यानंतर इथं जे काही लोक येतात, काही रंजले गांजलेले, त्यांचे काही थोड्याफार समस्या असतील, जे आम्हाला शक्य होईल ते आम्ही त्या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी दरवर्षी <clears throat> अमावस्या ते चंपाषष्ठी असा आमचा सप्ताहाचा कालावधी असतो आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आणि या कालावधीमध्ये आम्ही प्रत्येक सदस्य, आमचे 17ही सदस्य प्रत्येक गावोगाव हिंडून लोकांकडून देणगी गोळा करतात. जो देईल त्या पद्धतीनं कोणाला सक्ती करत नाही आणि त्या देणगीतून आलेल्या रकमेमधून आम्ही हा उत्सव मोठ्या उत्साहानं साजरा करत असतो. उत्सव साजरा करताना आम्ही 17 म्हणजे पूर्ण तालुक्यातले लोक असलो तरी पण एकोप्यानं कोणावरही काही आक्षेप न घेता आम्ही हा कार्यक्रम निर्विघ्नपणे पार पडतो. आणि ह्या कार्यक्रमासाठी आम्ही नावाजलेले महाराज मंडळी कीर्तनासाठी त्यांना आमंत्रित केलं जातं आणि त्यांच्याकडून या पंचकृषी लोकांना <clears throat> त्यांच्या ज्ञानाचा श्रवणाचा लाभ या पंचकृषी लोक घेत असतात. अशा पद्धतीनं या ठिकाणी आम्ही हे सर्व कार्यक्रम करत असतो. आता या ठिकाणी आम्हाला नामदार साहेबांनी आमचे जे पाऊतके आहेत की खंडोबा महाराज ज्यावेळेस बाणायला आणायला चंदननगरीला चालले होते त्यावेळेस घोड्याचे पाऊल उमटलेले आहेत, आजही आहेत ते. त्या ठिकाणी नामदार बाळासाहेब थोरातांनी आम्हाला 7 लाखाचा सभामंडप दिला. त्या ठिकाणी पिंड आहे मोठी, ती आम्ही सुशोभीकरण चालू आहे. अशा पद्धतीनं आतापर्यंत आम्ही विकास केलेला आहे. आता आम्ही या ठिकाणी आमची अशी मागणी आहे की आम्हाला एक सांस्कृतिक भवन बांधायचं आहे आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. तर जमलेल्या सर्व भाविकांनी आणि शासन दरबारी या ठिकाणी आम्हाला देणगी मिळून जर आमचं तेवढं कार्य झालं तर फार मोठे उपकार होतील.
आम्हाला थोडं पाऊस आल्यामुळं, अडचण आल्यामुळं आम्ही फक्त सभामंडप इथं उभारावा याप्रमाणे सभामंडप उभारायचं ठरवलं. त्याचा देवांना असा एवढा विकास करून घडवून घेतला, असा एवढा विकास भरपूर करून त्याच्यानंतर आम्ही पहिली एक बॉडी तयार केली ट्रस्ट करायची म्हणून. त्या ट्रस्टीचे अध्यक्ष
चौरेस
वसंत तवरेज
वसंत तवरेज भगत, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष संजय विश्वनाथ बेलेकर, खजिनदार सातपुते, आमचे त्यावेळचे सेक्रेटरी दिनकर पाटीलबा शिंदे ह्या गावचे
शिंदे
देवगावचे.
देवगावचे.
वकील होते आणि हे देवगाव गावचेच ते कार्यकर्ते होते. त्याचप्रमाणे आम्ही थोडा विकास केल्यानंतर पुढं आमच्या बॉडीचे काही वयस्कर गेल्यामुळे आम्ही नवीन बॉडी केली. ह्या नवीन बॉडीमधले जेवढे आमची बॉडी आहे अत्यंत उत्कृष्टपणे ही संस्था आम्ही चालवत आहे. हा विकास त्याच्यातून घडून येत आहे.
बाजूला
यावेळी आलेल्या भाविकांना कीर्तनानंतर महाप्रसाद दिला गेला. यासाठी खंडोबा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष सुदाम बोऱ्हाडे, संस्थापक आनंदा रहाणे, उपाध्यक्ष रावसाहेब शिंदे, खजिनदार मधुकर येवले, सचिव नामदेव गुळवे, सदस्य विराज शिंदे, बाबूराव सातपुते, संजय बेल्हेकर, यादव पानसरे, जयराम म्हस्के, रावसाहेब सरोदे, विलास गाडे, सोमनाथ रहाणे, संजय रहाणे, विनायक कोटकर, किशोर रहाणे, गोरख रहाणे यांनी विशेष परिश्रम घेतले. या ठिकाणी ट्रस्टच्या माध्यमातून विविध विकास कामं सुरू असून संगमनेर तालुक्यातील नागरिक आणि ग्रामस्थ यावर ट्रस्टी म्हणून आहेत. विकास कामांसाठी भाविकांनी सढळ हाताने मदत करावी असं आवाहन ट्रस्टच्या वतीनं केलं गेलंय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.